नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्यामार्फत उन्हाळी परीक्षा घेतल्या जातात. ह्या परीक्षा मे आणि जून या महिन्यामध्ये होणार आहेत. तर या परीक्षांचं जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बी एचं वेळापत्रक कशा प्रकारे डाउनलोड करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Y C M O U आणि सर्च करा. Y C M O U search केल्यानंतर इथं आपल्याला जी पहिली लिंक दिसते Y C M O U dot digital university dot A C he G link आहे त्या लिंकला क्लिक करा. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण एका नवीन पेजवर जातोय. तर या या पेजवर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक क्लोजची टॅब आहे. या क्लोजच्या टॅबला क्लिक करा. क्लोजच्या टॅबला क्लिक केल्यानंतरच आपण जे विद्यापीठाचं मुख्य पा पेज आहे त्या पेजवरती आपण जातोय. ह्या मुख्य पेजवर गेल्यानंतर वरच्या जी आडवी काळ्या रंगाची फिक्कट काळ्या रंगाची जी पट्टी आहे त्या फिक्कट काळ्या रंगाच्या पट्टीमध्ये एक्झामिनेशन नावाचे एक टॅब आहे. त्या एक्झामिनेशन नावाच्या टॅबला क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर डाव्या बाजूच्या या कॉलममध्ये आपण पाहू शकता की मे दोन हजार पंचवीस न्यू नवीन एक लिंक आहे. ह्या लिंकला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वर्षाची जेवढी वेळापत्रक सध्या विद्यापीठामार्फत जाहीर करण्यात आले आहेत ती संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. यामध्ये आपल्याला सिरियल नंबर आहे, एक्झाम युनिट आहे, प्रोग्राम कोड आहे, म्हणजे जो आपण अभ्यासक्रमाला ज्या अभ्यासक्रमाला आपण प्रवेश घेतला त्या अभ्यासक्रमाचा कोड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर त्या अभ्यासक्रमाचं नाव आणि कोणत्या तारखेला त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालं ती तारीख आणि ती डाउनलोड करण्यासाठी क्लिक हिअरची टॅब. या ठिकाणी आपण जो B A bachelor of आर्ट्सचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक कसं डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत. तर इथं पाहू शकता तुम्ही बॅचलर ऑफ आर्ट्स हे एक नंबरलाच आपल्याला नाव दिसतंय. त्याच्यानंतर पुढे हे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर क्लिक here या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक here या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्या फोनमध्ये हे वेळापत्रक अशा प्रकारे डाउनलोड होईल. यामध्ये बी ए भाग एक, भाग दोन, भाग तीन म्हणजे F Y S Y T Y B A, त्याचबरोबर F Y S Y T Y B com यासारखे सगळे अभ्यासक्रमांचं वेळापत्रक तारखेनुसार आपल्याला पाहता येईल. यामध्ये जी पहिली तारीख आहे, पहिला जो पेपर आहे तो सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला आहे आणि त्यानंतर जो शेवटचा यापैकी अभ्यासक्रमाचा पेपर आहे तो अकरा जून बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत हे जे संपूर्ण पेपर आहेत ते पेपर आहेत. हे वेळापत्रक डाउनलोड करून घेऊन आपण आपला अभ्यासक्रम अभ्यासक्रमानुसार आपल्या विषयानुसार कोणकोणत्या तारखेला पेपर आहेत हे पाहू शकतो. अशा प्रकारे आपण कोणत्याही अभ्यासक्रमाचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक डाउनलोड करून घेऊ शकतो. धन्यवाद.